मित्रांनो, चोराडेचं मैदान आणि सकाळच्या साठी एक बैलगाडी मालकांसाठी महत्वाची अपडेट आहे. आपल्या बरोबर आयोजक आहेत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. अनेक बैल आलेले आहेत, परंतु बाजू कोणाच्या गोट्यावरती किंवा काय अशा पद्धतीनं बैल बांधलेले आहेत. या ठिकाणी आलेल्या लोकांना आता जेवणाचा कार्यक्रम पार पडला. सुंदर असं जेवणाचा कार्यक्रम सुद्धा झालेला आहे. आपण आयोजकांच्या माध्यमातून उद्याची अपडेट काय असणार आहे ते जाणून घेऊया. सोनू शेठ, काय सकाळचं अपडेट असणार आहे? किती वाजता मैदान चालू होणार आहे किंवा काय?
मैदान शार्प बरोबर 6:45 हा नारळ फोडायचं टायमिंग असणार आहे. 7 ते 7ला पहिले 10 गट खाली जाणार आहेत. त्यामुळं त्या हिशोबानं जे आपले पहिले 10 गट, 10 ते 20, म्हणजे 11 ते 20 काय जे आज निघालेले आहेत लॉट, त्या हिशोबानं आपण लवकरात हजर राहावं. आपल्याला 100 फेऱ्याचं मैदान पार पाडायचं आहे. त्यामुळं आपल्यालाही आणि जे येणारे बैलगाडी मालक आहे त्यांनीही मैदानाला भरपूर असं सहकार्य करावं, कारण की या ठिकाणी सगळे झेंडा पंच असणार आहे, सगळे समालोचक असणार आहे, सर्व टीम.
सर्वसामान्यांचं मैदान आहे.
मैदान सर्वसामान्य, हे तर कोणालाही मानधनाचा विषय नाही. सगळे आपल्या सोयीचे येणार आहेत. लाईव्ह असेल, आम्ही असेल.
अजून काय रस्त्यावर नाही येत?
नंबर टेकर आबा सुद्धा आत्ताच आलेले आहेत. फक्कीची पोती सुद्धा त्यांना आत्ताच ताब्यात दिलेले आहेत. सगळे हॉटेल व्यावसायिक आलेले आहेत. ग्रामस्थ सुद्धा आता भोजनाचा सुसज्ज असा म्हणजे कार्यक्रम झालेला आहे. फक्त लवकर या, लवकर सहकार्य करा. मैदान आपल्याला लवकर चालू करायचं आहे. बक्षिसाची खैरात संध्याकाळी तासभर जाणार आहे बक्षीस वाटण्यात. त्यामुळे मैदान आपल्याला फायनल लवकर घ्यायचं आहे. त्या दृष्टिकोनातून लवकर या. आणि मैदान 100% 7ला खाली गट जाणार म्हणजे जाणार. कोणी असं राहू नका. इतर वेळेस 5-10 मिनिटं इकडे तिकडे होईल, पण इथं 5-10 मिनिटं सुद्धा असं वाया घालून चालणार नाही. त्यामुळे मैदान हे 7ला करेक्ट शार्प चालू होईल.
नक्कीच सर्वांना शुभेच्छा मैदानासाठी.
सर्वांना बैलगाडी मालक सर्व आदत असतील, दुसरे असतील, ओपन असतील, या ठिकाणी आपल्याला नुसतं ओपनचं मैदान असलं तर जास्तीत जास्त सहभाग हा आदत आणि दुसऱ्याचा आहे. त्यांना शुभेच्छा, कारण की पुढे येऊन फॉर्च्युनरचं मैदान टेकलेलं आहे. कोण नेतंय फॉर्च्युनर पहिली, ती ह्याच मैदानातून तुम्हाला दिसाय भेटेल.
धन्यवाद.
रंगीत तालीम उद्याची ही असणार आहे.